अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. घरामध्ये दारिद्र्य येण्याचे कोणकोणते कारणे आहेत ते आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. घरामध्ये संध्याकाळी जेवण झाल्यानंतर जर आपण जेवण करून उष्टे भांडे ठेवले तरीही घरामध्ये अन्नपूर्णा देवी नाराज होते, घरामध्ये दारिद्र्य येण्याचे कारण ठरतात. तसेच संध्याकाळी प्रदोष वेळेस म्हणजे दिवस मावळल्याच्या नंतर घरामध्ये झाडू मारल्याने सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न राहत नाही आणि ती घरात निघून जाते. संध्याकाळी हे लक्ष्मी येण्याचं वेळ असतं, म्हणून आपण संध्याकाळी प्रदोष वेळामध्ये कधीहीच घरात झाडू मारू नये, रात्रीचं कधीच झाडू मारू नये. असे केल्याने सुद्धा घरात दारिद्र्यता येते. तसेच घरच्या ज्या महिला असतात ते उशिरा उठल्याने सुद्धा लक्ष्मी माता अवकृपा राहते, म्हणजे लक्ष्मी माता घरातून निघून जाते. म्हणून घरच्या ज्या महिला आहेत दिवस निघल्या निघल्या उठून आपलं घर स्वच्छ साफ झाडू मारून घरामध्ये मुख्य दरवाजासमोर पुसून थोडीशी रांगोळी काढून मुख्य दरवाजाला पूजा केल्याने घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. असं न केल्याने घराची लक्ष्मी बाहेर निघून जाते आणि दारिद्र्य येण्याचे कारण ठरतात. तसेच घरामध्ये स्वयंपाक करत असताना चप्पल घालून कधीही स्वयंपाक करू नये. आणि घरा आपण कसं सकाळी उठल्या उठल्या मुलांचा डब्बा असतं आणि पतींचा डब्बा असतं, म्हणून आंघोळ न करता सीधा आपण किचनमध्ये जातो आणि स्वयंपाक करतो. असं केल्याने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न राहत नाही. म्हणून कधीही आपण दर उठल्या उठल्या आंघोळ करावं स्वच्छ, मग आपलं सगळं घर झाडून किचन पुसून मग स्वयंपाक करावं, म्हणजे प्रसन्नता राहते आणि घरातली दारिद्र्यता बाहेर जाते आणि लक्ष्मीमाता घरामध्ये वास राहते. तसेच दर शनिवारी घरामध्ये थोडंसं मीठ टाकून मीठ आणि थोडीशी दोन थेंब गोमूत्र आणि एक थेंब लिंबूचे थे दोन थेंब आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून फरशी पुसल्याने घरातले सगळे नकारात्मकता बाहेर निघून जाते आणि घरातले जे काही दोष आहेत ते सगळे दोषसुद्धा नाहीसे होतात आणि लक्ष्मी मातासुद्धा प्रसन्न राहते. घरातले सगळे नकारात्मकता बाहेर गेल्याने सकारात्मकताच राहते. म्हणून आपण दर शनिवारी आणि अमावस्येला फरशी पुसताना आवर्जून ह्या दोन वस्तू टाकून पु पुसायचं आहे. तसेच घरामध्ये आपल्या मुख्य दरवाजासमोर आपलं तुळशी वृंदावन असायलाच हवा. तुळशी वृंदावन असून त्याची दररोज पूजा करून दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न राहते आणि घरामध्ये कधीही दारिद्र्यता येत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही वाईट शब्द बोलू नये, कुणाची वाईट विचार करू नये आणि घरामध्ये मोठ्याने सुद्धा बोलू नये. असे केल्याने सुद्धा घरात दारिद्र्यता येते, घरातली लक्ष्मी हे बाहेर निघून जाते. आणि घरच्या ज्या महिला आहेत त्या महिलांचं कधीही अपमान करू नये, अपमान सारखं वागू नये, त्यांचं कधीही मन दुखू नये. घरची जी लक्ष्मी दुखी असते त्यांच्या घरात कधीही लक्ष्मीचं वास राहत नाही. घरची ही लक्ष्मी आहे, ज्या महिला स्वरूपी लक्ष्मी आहेत. पती सासरे बघा कधी कधी काय होतं, उद्धटसारखं बोलतं, अपमान करतात, त्यांना खालनीचा दाखवण्याचं कोशिश करतात, पण ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. त्या लक्ष्मीचं मन दुखवलं जातं, त्यांचा अपमान झालं जातं, त्या घरामध्ये कधीही सुख आणि शांती राहत नाही. म्हणून आपल्या घरातल्या ज्या काही स्त्री आहेत त्यांच्या कधीही अपमान करायचं नसतं, सन्मान करायचं असतं. ती स्त्री म्हणजे एक लक्ष्मी स्वरूपच आहे. आपल्या घराची एक घरातली एक लक्ष्मी आहे. जे लक्ष्मी महिला ज्या घरात नसतात तिथं ते घर एक जंगलासारखं राहतं. जी महिला घरामध्ये राहते ते घर एकदम प्रसन्न आणि स्वर्गमय ते वा घरामध्ये वातावरण राहतं. म्हणून महिलांचं कधीही आदर अपमान करू नये. त्याचबरोबर दररोज आपल्या देवघरामध्ये आणि तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावावा, म्हणजे घरामध्ये सकारात्मकता राहते आणि घरामध्ये कधीही नकारात्मकता पसरत नाही. म्हणून तुपामध्ये एवढे स गुण आहेत की सका घरातली जी नकारात्मकता नष्ट करण्यात त्या तुपाच्या लहरीमध्ये आहेत. म्हणून आपल्या देवघरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ एक तुपाचा दिवा आवर्जून लावा. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा.